मित्रांनो, मी वजं घेतलं आणि इथंच माझी वाट लागून गेली. तर ते अजून तुम्हाला ते त्या पट्टीत जायचा. स्वतःच घेऊन राहिले, खात टाकून राहिले आई वगैरे. त्यांना काही फायदा नाही, तर म्हणून मी खात द्यायला आलो आपल्या वावरामध्ये. तर बघू शकता तुम्ही आपली. अरे बाबू, अरे बाबू, गोट मारी चुम्मा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आज डेली ब्लॉगचा आज दुसरा दिवस आहे आणि मी ठरवलं की आपले डेली ब्लॉग चालू केले कालपासून. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि सकाळचे वाजले 8. तर आता आपल्याला खात द्यायचा. तर काल अर्ध दिलं वावर, तर आजचं अर्ध्यानं आपलं वावर समाप्त होऊन ते खोडंग आपलं. तर मग उद्या आपण मोहानीत जाऊ आणि आज आपल्याला इथे वावर कंप्लीट करायचा आहे. तर दादी वगैरे रेडी झाली, तर बघू शकता. आणि तनू समोर गेली, तनू, आई, बाबा वगैरे समोर गेले बंडीवर. तर मी झोपून लेट उठलो. तर आता मी चाललो दादीने मी गाडी घेऊन. तर दादीला गाडीवर नाही लागते, कारण की आपल्या तिला चालत नाही होत. तर आपला किटू दाखवू का तुम्हाला? किटू ह्या वय किटू आमचा. तर चला आपण जाऊ आता गाडीकडे. ही गाडी आपली, दादी समोर गेली. तर चला मग आपण वावराकडे जाऊ.
Star falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly.
मित्रांनो, आत्ता गाडी पार्क केली. तर आता आपल्या रस्त्याने चाललो. तर तुम्हाला माहीतच आहे रस्ता कसा आहे. तर कालचा वालचा रस्ता. तर मी लवत लवत जातो. तर आपले समोर गेले. तर चला मग त्याच्या दादी वगैरे तिला हात वगैरे पकडा लागते. तर लवकर लवकर जातो मी. ते समोर गेली, बघू शकता इकडं. तर चला, कालच्या नाल्यामध्ये आलो मी. तर आपली दादी आहे इकडे समोर. तर आता मी तिच्या मागं मागं तिचा हात वगैरे पकडून जा लागते. तर या गो तू माय माझे. तर चला आपल्या वावरामध्ये. आता आज लवकर आलो बाबांसोबत पूर्ण. तर आपली हे पराठी वगैरे, तर या खाद्याच्या वरच्या पट्टीमध्ये. तर आपण चला, तर मी नंतर दाखवतो. मित्रांनो, दादीनं ड्रेस वगैरे घातला आहे, तनू बी तयार झाली. तर आम्ही पूर्ण खाताच थैल्याचे लहान लहानच्या याच्यामध्ये हे केलं. तर आम्हाला त्या दुसऱ्या पट्टीमध्ये म्हणजे वरच्या पट्टीत नेऊन द्यायचा आहे. तर पूर्ण वाट अशी लागणार आहे खतरनाक पैकी. बाबा गेले समोर, तर आता मी घेऊन जातो आणि तुम्हाला दाखवतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये पुरा माहोल राहणार आहे. आणि घरी जे कालचा ब्लॉग केला आणि जे घरी झगडा झाला, तर तुम्हाला मी दाखवतो. आज वावरातच झगडा होणार आहे, तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. तर चला मग मी आता थोडं खात वगैरे नेऊन जातो आणि तुम्ही एन्जॉय करा ब्लॉगमध्ये. हा मित्रांनो, मी वजं घेतलं आणि इथंच माझी वाट लागून गेली. तर ते अजून तुम्हाला ते त्या पट्टीत जायचं आहे. आणि अशी आहे वरच्या आडातली पराठी, म्हणजे वरच्या पट्टीतली आमच्या. तर इथं हे करायचं आहे, खात टाकायचं आहे. तर आई बाबा इकडे दिसत आहे ना, तर इकडून टाकणार आहे. तर ह्या इथून चालू करायचं, त्या सागाच्या झाडापर्यंत चालू. आता स्वतःच घेऊन राहिले, खात टाकून राहिले आई वगैरे त्यांना. तर मित्रांनो, हे तिसरं वजा आहे, तर मी घेऊन चाललो आणि एवढं भारी आहे, सोडून द्या. तर ब्लॉग बनवून काही फायदा नाही, तर म्हणून मी खात द्यायला आलो.
आपल्या वावरामध्ये. तर बघू शकता तुम्ही आपली हालतही कशी होऊन गेली. तर vlog बनवण्यापेक्षा म्हणलं खाद घेऊन जावं म्हणलं त्याच्याकडं. तर चला मग त्याच्याकडे जाऊ आणि तिथं गेल्यावर बहुत माहोल होणार आहे. तुम्ही vlog एंडपर्यंत पहा. तर मी आता याच्याकडे आलो. तर बघू शकता तनू, दादी, बाबा हे देऊन राहिले. तर आबाळ बाग असं येऊन आहे, तर आबाडे बहुत भारी येऊन आहे, जसं की पाणी येऊनच. तर लवकर लवकर द्या म्हणलं तनूले. तर तनूचा चेहरा आणि आबाडाचा हे पाहिलं का बिलकुल सारखेच दिसते, डोंबरे डोंबरे.
क्यों हिला डाला ना?
आयानो पाणी लागला वा, लवकर लवकर घ्या, ठेम ठेम पाणी लागला. तर आपली दादी मॉडर्न तर वेगळीच दिसते. काहून पराठ तोडताव तू? अच्छा, पराठीला किडा लागला. तर किडा लागला मग तिनं पराठी सोपून टाकली जा. तर पाणी लागून राहिला, तर थोडंसंच राहिलं. आज सागाच्या हे दिसताना इथपर्यंत आहे, तिकडे देऊनच आहे. मित्रांनो मी धावत धावत येऊन राहिलो कारण की पाणी लागला थेंब थेंब. तर आपली एक थैली जी आहे वाली त्याला झाकून देतो, मग काय टेन्शन राहत नाही. पाणी येऊ का काय येऊ मोठा आला, हे झाकझूक करून दिलं म्हणजे काम हे होऊन जाते. तर आपला थैला वगैरे सब झाकझूक करून ठेवून दे म्हणजे दादी आणि मग तिकडे जाऊ. तर पाणी चालू झाला, तर ते थोडंसंच राहिलं बरं, अडीच हे राहिले फक्त. तर पाणी चालू आहे, एवढा सोंगडा पाणी आहे. तर आमचं एवढं होऊ दिलंच मग झालं, मग आलं असता पाणी नाही का. तर आता पाणी चालू झाला, तर मी हे पूर्ण ठेवून देतो, मग आपण कंटिन्यू करू. हां मित्रांनो, आतापर्यंत पाणी चालू होता एक मिनटा पहिलं, तर आता पा ऊन निघली, असा सोंगाडा पाणी आहे. तर बरं झालं आमचं हे खाद्य झालं म्हणून. तर हे येऊन राहिले, बघू शकता येऊन राहिले. तर चांगला वाटत आहे, झालं बा. नाहीतर आबाड येऊनच आहे पा, आबाड काळा काळा येऊनच आहे, जसं की तनू तर तोंडच सारखं तिथं काळा काळा आबाड,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
काळा काळा तनू बी आहे. <laughs> तर असं आहे. तर आम्ही जेवण वगैरे करून घेतो, टिफिन वगैरे आणले होते घरून, लवकरच झाला, आज 10 वाजले फक्त. तर आम्ही जेवण करून घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो का का मेनू आहे आपल्या डब्यावर. कारण मी जेवाचा आपला थैला आणला आणि इथं दादी इथं झाडझूड करता, आम्ही इथं जेवण करणार आहोत. वावरात जेवलं ना असं स्वर्गमध्ये जेवल्यासारखं वाटते, एवढं सुकून आहे आपल्या वावरामध्ये, मस्त वाटते बिलकुल. घरी लाईन नसत पण वावरामध्ये मस्त जांबात झाड आहे आपलं आणि थंडगार मस्त हवा सुटली का मस्त थंड होते. तर डबकी ठेवा डबकी, आमची दादी डबकी म्हणते डुबू डुबू. आई पाणी काढताय, त्यांनी बसली, बाबा तर पूर्ण आंघोळच करून घेतली.
अपने को क्या है, अपने को सिर्फ पानी निकाल।
तर आता आम्ही जेवण करतो, तुम्हाला दाखवतो का का आणलं तन्नूबाईनं तर आपल्यासाठी. मित्रांनो, तन्नूनं आपल्याला का आणलं तुम्हाला माहीत आहे का? या भाकरी आणि चटणी आणि डाळ एक नंबर. मला बी ते एवढी आवडते आणि वावरामध्ये ते एवढी भयानक भूक लागून जाते, सोडून द्या. तर बघू शकता आपली दादी आपली मेनू काढत आहे बाहेर. हे असं जेवण केलं ना, सुकून बाई सुकून बाई, मला तर आताच पाणी सुटत आहे. तर आता मी जेवण करतो आणि तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये. हा मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालं. तर दादीनं तयारी केली घराकडे जायची. दादी तन्नू सगळ्यांनी तयारी केली. तर आई हे घ्यायला गेली, गवत घ्यायला गेली. आता बाबा वगैरे जाते. तर तन्नू, मी आणि दादी गाडीवर चाललो. तर चला मग आपण घरी जाऊ आता. मला एक आता गाणं आठवलं, दादी पाशी आलं तर मन दाखवू का दादी गाणं? अरे बाबू अरे बाबू गोट मारी चुम्मा. कसं आहे गाणं? चांगलं आहे का नाही? तर मित्रांनो, आता आम्ही घरी जात आहोत. तर दादाजी एकटेच आहे. तर दादी, मी, तनू चाललो आपल्या गाडीकडे. तर आता घरी जाऊ आणि घरी जाऊन माहोल करू दादाजीसोबत. तर चला मग. तर मी आपल्या गाडीपाशी आलो. तर आपली गाडी इथं आहे. आणि एक गोष्ट सांगू काय, तनुचा अवतार पा कसा आहे. तर अवतार पाहून घ्या तिचा कसा आहे. तर अवतार तिचा चेंज होऊन गेला पूर्ण. तर आता आपली गाडीपाशी जाऊ आपण.
Don't you think that I can see you anxiously? Try not to catch a glimpse of me.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलो. तर नत्तूजीचं, आपल्या नत्तूजीचं मजूर जे आहे जेवण करतात, तुम्ही बघू शकता. नत्तूजीचं मजूर होय आणि जेवण करताय. आपला किटू शांत बसून आहे. तर आता दादाजीकडे जाऊ आपण. दादाजी का करताय बाई, एकटे होते तर का करतो ते आपण त्याचं मन पाहू. का करतो दादाजी आपल्या केटुडो मोटुडो आपलं बोचडो. दादाजी इथं आहे, तुमचा मजूर जेवत आहे, तुम्ही अंदर का करताय? हो का? चला, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. खूप माहोल झाला असेल तुम्हाला माहीतच आहे आणि एन्जॉय पण खूप केला असेल. तर बाय बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याला. Bye bye.